पूर्ण मॅनेज होतात. पण दिलीप भाऊने आवर्जून सांगितलं की तुम्हाला 5 मिनिटासाठी का होईना पाचोऱ्यात थांबलं पाहिजे आणि पाचोऱ्यात तुम्ही संवाद साधला पाहिजे. मला वाटतं हे तुमचं प्रेम जे आहे ना, हे प्रेम हा माझा आवाज नाही, हा आवाज केवळ आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विषयी तुमची जी निष्ठा आहे, जी ताकद आहे आणि जी श्रद्धा आहे त्याचा हा आवाज आहे. कारण महाराष्ट्राच्या मागच्या लोकसभा निवडणुकीमध्येच हा प्रश्न खरं तर सगळ्यांना पडला होता की महाराष्ट्र कुणाच्या बाजूनी कौल देणार. ज्यांनी पक्ष फोडला, ज्यांनी चिन्ह पळवली, अशा लोकांच्या बाजूला महाराष्ट्र उभा राहणार की महाराष्ट्र स्वाभिमान, निष्ठा, तत्व, मूल्य यांच्या बाजूने उभा राहणार. आणि जर लोकसभेचा निकाल आपण बघितला तर महाराष्ट्रानं संपूर्ण देशात ही वाखाणण्यासारखी कामगिरी केली. महाराष्ट्राने तत्व, मूल्य, निष्ठा आणि स्वाभिमान जपला. आणि आज महाविकास आघाडीचे तब्बल 31 खासदार हे देशाच्या संसदेत निवडून आलेत. आणि आत्ताच्या परिस्थितीत सुद्धा अशी शक्यता आहे, मी फार जाणीवपूर्वक हा शब्द वापरतो, अशी शक्यता आहे की कदाचित येत्या 1.5-2 महिन्यामध्ये निवडणूक लागेल. शक्यता असण्याचं कारण काय, तर जी सातत्यानं विधान आहेत ही सामाजिक जाणीवेच्या दृष्टिकोनातून अत्यंत चिंता करणारी गोष्ट आहे की भारतीय जनता पक्षाच्या ठराविक लोकांकडून जी सातत्यानं द्वेषपूर्ण विधानं येतात, मग ही धर्माधर्मात तेढ वाढवणारे विधानं येतात, ही जाती जातीत तेढ वाढवणारे विधानं येतात. तर महाराष्ट्राची जी एक सामाजिक वीण होती, या महाराष्ट्राच्या सामाजिक वीण जी होती तेव्हा कोण कुठल्या जातीत जन्माला जरी आला असला तरी एका ताटात बसून भरीत भाकरी खाणारी माणसं होतो आपण. पण एका ताटात बसून भरीत भाकरी खाणारी माणसं होतो. आता जाती धर्मामध्ये इतकं विष कालवण्याचा प्रयत्न गेल्या 5 वर्षामध्ये झालाय आणि आता गेल्या 2.5 वर्षात आणखी वाढला. आता ती वारंवार विधानं व्हायला लागलीत आणि ही विधानं पाहता ही महाराष्ट्राची सामाजिक वीण उसवण्याचं पाप ज्यांनी केलंय त्यांना हद्दपार केल्याशिवाय महाराष्ट्र शांत होणार नाही. त्यांना हद्दपार केल्याशिवाय महाराष्ट्र पुन्हा जी आपली पुरोगामी विचारसरणी, जी आपली प्रागतिक विचारसरणी याकडे महाराष्ट्र जाऊ शकणार नाही. आणि या सगळ्या गोष्टींना, या पद्धतीच्या तोडाफोडीच्या राजकारणाला महाराष्ट्रातल्या जनतेनं लोकसभेला नाकारलंय. त्यामुळे जे काही सर्वे समोर येत आहेत या सर्वेमध्ये तर भारतीय जनता पक्ष कुठेतरी 50-60 जागांपाशीच राहील आणि महायुती जी आहे ती 100-110 जागांच्या आत राहील असे सर्वे समोर येत आहेत. त्यामुळे एका मागून एक योजना काढल्या जातात, एका मागून एक योजना काढली जाते. आता सगळ्यात भारी योजना कुठली सध्या चालू आहे सरकारची? योजनेचं नाव आहे लाडकी खुर्ची.
मला सांगा, ज्या माता भगिनींकडे तुम्ही 5 वर्षात कधी बघितलं नाही, बहिणीच्या योजनेला कुठलाही विरोध असण्याचं काहीच कारण नाही. कारण सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की जन्माला आल्यानंतर जे वॅक्सिन देतात ना, त्या वॅक्सिनवर पण जीएसटी असतो आणि जाताना तिरडीवर जे कापड अंथरावं लागतंय ना, त्याच्यावर पण जीएसटी भरतोय आपण. आणि हा जीएसटी भरत असताना आपल्याच टॅक्स मधले पैसे आपल्यालाच परत केले जात आहेत. म्हणजे शेतकरी असाल तर खतावर 5% जीएसटी, औषध मारायचं असेल तर फवारणीचा औषधावर 18% जीएसटी, शेतमालाच्या अवजारावर 12% जीएसटी आहे. जर लाखभराची औषधं मारली ना तर 18,000 खिशातले जातात आपले. जर 1 लाखाची अवजारं वापरली तर 12,000 खिशातले जातात तुमचे. 1 लाखाची खतं घातली तर 5,000 खिशातले जातात तुमचे. तर 18 न 12 30 आणि 5 35,000 गेले ना खिशातले. तर 35,000 खिशातले काढून 1500 जरी पाठवत असले, भावा हो, फसू नका या गोष्टींना, फसू नका. 35,000 तुमच्या खिशातले काढायले आणि त्याच्यामधून 1500 फक्त पाठवायला लागले, लेकिन बात तो हुई थी 15 लाख की. त्यामुळे हे अजिबात विसरू नका. चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई. चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई. बात तो हुई थी 15 लाख की, अब 1500 में कैसे सिमट गई? आणि त्यामुळे ज्यांनी नुकसान केलंय, युवकाचं नुकसान केलंय, शेतकऱ्याचं नुकसान केलंय, या भारतीय जनता पक्षाला आणि भारतीय जनता पक्षाच्या मांडीवर जे कोण जाऊन बसलं, कोण तत्वासाठी निष्ठेसाठी जाऊन बसलंय का बाबा हो? जे कोण जाऊन कशासाठी? जनता सब जानती है, पब्लिक सब जानती है, अपना सपना मनी मनी. हे करत जे कोण भारतीय जनता पक्षाच्या मांडीवर जाऊन बसलेत, या सगळ्यांना त्यांची जागा दाखवायची वेळ आली. आज हरियाणामध्ये निवडणूक आहे. हरियाणामध्ये भारतीय जनता पक्षाच्या लोकांना प्रचाराला सुद्धा गावात येऊ देत नाहीत, कारण हरियाणाचा शेतकरी सांगतो, आमच्या वाटेवर तुम्ही काटे पेरले होते, आम्हाला तुम्ही आतंकवादी म्हटला होतात, तर आता तुम्हाला जागा नाही. आणि जे हरियाणात झालंय तेच महाराष्ट्रात करायची वेळ आली आहे. कारण आपली कपाशी असेल, आपला सोयाबीन असेल, आपला कांदा असेल, या प्रत्येक शेतकऱ्याला ज्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारने रडवलंय, त्या महायुती सरकारला हद्दपार करण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना कंबर कसावी लागेल. आणि कळकळीची सांगणं एकच आहे, आज एक 84 वर्षाचा योद्धा या सगळ्यासमोर टिकून आहे. दिल्लीचं सरकार या योद्ध्याला गुडघ्यावर बसवण्याचं ठरवतंय. दिल्लीचं सरकार जंग जंग पछाडतंय की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे शरणागती पत्करतील, पण आज 84व्या वर्षी सुद्धा आपला योद्धा त्याच इरेसरीने भिडतोय, त्याच इरेसरीने लढतोय आणि त्या योद्ध्याला साथ देणं हे तुमचं माझं प्रत्येकाचं काम आहे. महाविकास आघाडीची एक एकजूट एकमूठ बांधलेली आहे आणि ही एकजूट एकमूठ ही महाराष्ट्राच्या सत्तेत येण्यासाठी सर्वसामान्य शेतकऱ्याच्या स्वप्नातलं, सर्वसामान्य युवकाच्या स्वप्नातलं राज्य निर्माण करण्यासाठी तुमच्या सगळ्यांची ताकद लागेल, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
भडगावला त्यांचे बंधू आले आणि त्यांनी आमचं स्वागत केलं. तुमच्यातला उत्साह बघून आम्हालाही विशेष आनंद आहे की राष्ट्रवादीच्या मागं तुम्हा सगळ्यांची ताकद आहे. दिलीपदादांचा हा जोश हा अधिक वाढावा असं प्रोत्साहन तुम्ही सगळ्यांनी त्यांना सतत देत राहावं. आयुष्यात चढ उतार राजकारणात असतात, कधी यश असतं, कधी अपयश असतं. अपयशाने खचायचं नसतं आणि यश मिळालं तर फार हुरळून जायचं नसतं. हा जीवनाचा प्रवास दिलीप दादा काही वर्ष करतायत, बोलत नाहीत, सहन करतात. परिस्थिती बदलली की थोडंसं परिस्थितीतून सुटण्याचाही प्रयत्न वेगळ्या वेळी करत आजपर्यंत त्यांनी तुम्हा सगळ्यांना साथ दिली आहे, प्रवास केलेला आहे. तुम्ही सगळ्यांनी नेहमीच दिलीप दादांना साथ दिलेली आहे. माझी विनंती आहे की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या तालुक्यातली राष्ट्रवादी काँग्रेस अधिक भक्कम करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करावेत. ते प्रयत्न करत असताना दिलीपदादांना तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आणि पाठबळ मिळावं अशी अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो. वेळ भर दुपारची आहे आणि अतिशय मोठ्या उन्हात देखील तुम्ही सगळे फार मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. आमचा शिवस्वराज्य यात्रेचा हा आणखीन एक टप्पा आजपासून सुरू झालेला आहे. खासदार अमोल कोल्हे, मेहबूब शेख, आमचे विजय गव्हाणे हे सगळे त्यात सहभागी झालेले आहेत. आपल्या जिल्ह्याचे नेते सतीश अण्णा, आमचे गुलाबराव अप्पा, आमचे जिल्हा अध्यक्ष, परत रावेर लोकसभा मतदारसंघाचे आमचे सगळ्यांचे राम श्रीराम आणि आमच्या महिला अध्यक्षा आणि सगळे पदाधिकारी हे सगळे या सगळ्या शिवस्वराज्य यात्रेत सहभागी झालेले आहेत. आमच्या या शिवस्वराज्य यात्रेत वेळ कमी असल्यामुळं आणि आचारसंहिता कधी लागू शकते म्हणून फार मोजकेच मतदारसंघ आम्ही घेतलेले आहेत. हा मतदारसंघ वगळला आहे, हा मतदारसंघ वगळला आहे, हा मतदारसंघ वगळलेला आहे आणि तीनच मतदारसंघ केलेले आहेत. तीन वगळला म्हणजे शिवस्वराज्य यात्रेच्या सभांमध्ये, कारण आप्पांचा मतदारसंघ आणि त्यांचा अण्णांचा मतदारसंघ, सुप्रियाताईंचे दौरे झालेले आहेत, त्यामुळे लगेच लागोलाग बॅक टू बॅक हे करण्यापेक्षा आचारसंहिता लागल्यावर पुन्हा त्यांच्याकडे आम्ही सगळे जाणार आहोत. आणि म्हणून थोडीशी गडबडीत हा कार्यक्रम होतोय याची मला जाणीव आहे. दिलीप दादांची इच्छा होती की मोठा कार्यक्रम, भरगच्च कार्यक्रम करावा, तो योग्य वेळी आपण करण्याचा प्रयत्न करू. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात आज उपस्थिती दर्शवलेली आहे. पवार साहेबांना देखील तुमची ही दिलीप दादांच्या मागं असणारी ताकद दाखवण्याचं आणि सांगण्याचं काम आम्ही सगळे जरूर करू. पुन्हा एकदा आपण ज्या पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय त्यांचं नेतृत्व मधल्या काळामध्ये थोडीशी फाटाफूट झाली आणि तरी देखील महाराष्ट्रातली राष्ट्रवादी काँग्रेस जवळपास 80% काही आमदार गेले असतील, पण जनता आणि कार्यकर्ते हे पवार साहेबांच्या मागे राहिले. त्यात तुम्ही पवार साहेबांच्या बरोबर आता काम करायचा निर्णय ठामपणाने घेतलेला आहे, यामुळे आम्हा सगळ्यांना आनंद आहे. थोडासा वेळ काढून पुन्हा एकदा सभेच्या निमित्तानं मी पुन्हा आपल्याकडे येण्याचा प्रयत्न करेन. आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. दिलीप दादांचे आमचं स्वागत केल्याबद्दल मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द.